नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Radha's daily vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत शेंगदाण्याचे लाडू कसे बनवायचे. लहान मुलांना तर शेंगदाण्याचे लाडू आवडतातच, तर बघूया आपण शेंगदाण्याचे लाडू. तर शेंगदाण्याचे लाडू बनवण्यासाठी पण काही टिप्स आहेत, कारण की शेंगदाण्याचे लाडू खूपदा असं होतं की ते खाताना आपल्या दाताला चिटकतात आणि एकदम असे खाण्यासाठी पण फुटीव लागत नाही. तर त्यासाठी आपण कशा प्रकारे त्याचं सारण तयार करायला हवं, तर त्या टिप्स आणि ट्रिक्स आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि लाईक करायला विसरू नका. तर सर्वप्रथम मी कढई ठेवून दिलेली आहे गॅसवरती. आता आपण त्यामध्ये शेंगदाणे टाकून घेऊया. कढई गरम झालेली आहे. तर इथे मी तुम्हाला व्यवस्थित मापानुसार सांगणार आहे. तर इथे मी 1 कप टाकून दिलेले आहे शेंगदाणे, नंतर 2 कप आणि त्यानंतर आणखी एक तिसरा कप टाकलेला आहे. तर अशा प्रकारे 3 कप मी शेंगदाणे घेतलेले आहे. तर आता हे शेंगदाणे आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायचे आहे गॅसवरती. तर शेंगदाण्यांना चटका लागेपर्यंतच आपल्याला ते भाजून घ्यायचे आहे, जास्त कर भाजायचे नाही आहेत, कारण एखाद्या वेळेस काय होतं, जास्त जर भाजलं तर शेंगदाण्याचे लाडू खाताना त्याची टेस्ट थोडी वेगळी लागते. तर त्यामुळे थोडे खरपूस आणि थोडा चटका लागेपर्यंतच आपल्याला शेंगदाणे छान भाजून घ्यायचे आहे. तर बघू शकता तुम्ही, शेंगदाणे छान आपलं चटका लागलेला आहे शेंगदाण्याला आणि खरपूस छान भाजत आहे. आणि मीडियम फ्लेमवरतीच मी भाजून घेत आहे, जास्त हाय फ्लेमवरती भाजत नाही आहे. तर बघू शकता शेंगदाणे आपले भाजून झालेले आहे आणि नंतर मी गॅस बंद करून घेतलेला आहे. आणि थोडा वेळ हलवत राहायचं, कारण की कढई गरम असते आणि एखाद्या वेळेस खालचे शेंगदाणे जळून येतात. तर आता शेंगदाणे आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. तर शेंगदाणे आता आपण ताटामध्ये काढून घेतलेले आहे. आता आपण हे थोडा वेळ थंड होऊ देऊयात. आणि आपल्याला जर एखाद्या वेळेस काय होते, खूप घाई असते करायची, खूप लवकर करावे लागतात, तर त्यावेळेस तुम्ही वाटी घेऊन वाटीने सुद्धा अशा प्रकारे त्याचे साल काढून घेऊ शकता. तर सुरुवातीला मी वाटी घेतलेली आहे आणि वाटीने अशा प्रकारे दाबून त्याचे साल काढून घेत आहे.
तर अशा प्रकारे आपल्याला वाटीने छान सुरुवातीला गरम असताना शेंगदाणे छान बारीक करून घ्यायचे आहेत. तर शेंगदाणे थोडे थंड झाल्यानंतर हाताने सुद्धा मी अशा प्रकारे कुस्करून घेत आहे, म्हणजे जेणेकरून त्याचे सर्व साल निघून येईल. आणि बघू शकता तुम्ही, शेंगदाण्याचे सर्व साल आता आपण काढून घेतलेले आहे आणि आता हे शेंगदाणे आपण मिक्सरमधून आपल्याला बारीक करायचे आहेत. तर त्यापूर्वी आता आपण गूळ पण बारीक करून घेऊया लाडूसाठी. तर आता इथे मी गूळ घेतलेला आहे आणि गूळ आता आपण असं चाकूच्या साहाय्याने छान असा बारीक करून घेऊया. तर चाकूनी अशा प्रकारे जर तुम्ही किसून घेतला गूळ तर व्यवस्थित तो लाडूमध्ये मिक्स करायच्या वेळेस थोडं आपल्याला इझी जाईल, त्यामुळे मी अशा प्रकारे चाकूनी किसून घेत आहे. तुम्ही पावशीनी वगैरे किसून घेतला तरी चालेल. तर गूळ अशा प्रकारे आपल्याला चाकूच्या साहाय्यानेच अशा प्रकारे बारीक करून घ्यायचा आहे. तर बघू शकता तुम्ही, गूळ आपण छान किसून घेतलेला आहे. आता आपण शेंगदाणे छान मिक्सरमधून बारीक करून घेऊया. तर शेंगदाणे बारीक करत असताना आपल्याला जास्त बारीक करायचे नाही आहे आणि जास्त जाड पण ठेवायचे नाही आहे. असे थोडे मीडियम आपल्याला अशा प्रकारे बारीक करून घ्यायचे आहे, कारण जास्त बारीक जर करून आपण याचं जर जास्त बारीक कूट केलं तर काय होतं, ते चिकट होतात आणि दाताला चिटकतात लाडू. तर त्यामुळे अशा प्रकारेच आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे, मीडियम बारीक करून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे सर्वच मी आता शेंगदाणे बारीक करून घेतलेले आहे. तर आता आपण यामध्ये गूळ टाकून घेऊया. तर इथे आपण 3 कप शेंगदाणे घेतलेले होते, तर त्याचं कूट करून घेतलेलं आहे. आणि आता गूळ आता आपण किती प्रमाणात घालायचा तो बघूया. तर आता इथे गूळ पण आपण त्याच कपाने मोजून घेऊया ज्या कपाने आपण शेंगदाणे मोजून घेतलेले होते. तर इथे मी सुरुवातीला 1 कप गूळ घेत आहे, गुळाचा किस तो टाकून घेऊया सुरुवातीला. आणि त्यानंतर आपल्याला परत 1 कप भरून घ्यायचा आहे गुळाचा. आणि म्हणजे साधारणतः 3 कप शेंगदाण्याला मी 2 कप गुळाचा किस त्यामध्ये टाकून देत आहे. तुम्ही 1.5 कप टाकला तरी चालेल, गुळाचं प्रमाण कमी किंवा जास्त केलं तरी चालेल, पण जास्त गोड लाडू खायला चांगले नाही लागत, त्यामुळे मी 3 कपाला 2 कप गूळ अशा प्रकारे प्रमाण घेतलेलं आहे. तुम्ही 1.5 कप घातला गूळ तरी चालेल. आणि व्यवस्थित आपल्याला हे हाताने मिक्स करून घ्यायचे आहे. तर आता बघू शकता तुम्ही, तर हे भुसभुशीत झालेलं आहे एकदम. तर याचे लाडू बांधणं शक्य नाही. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हे परत एकदा मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. तर बारीक करत असताना अगदी एकदम थोडंसं अगदी बारीक करून घ्यायचं आहे, जेणेकरून गूळ आणि शेंगदाण्याचं कूट हे व्यवस्थित मिक्स होईल. तर बघू शकता तुम्ही, जास्त वेळ फिरवायचं नाही आहे, अगदी थोडा वेळच फक्त आपल्याला हे मिक्सरवरती फिरवायचं आहे, म्हणजे तुम्ही 1 मिनटं म्हटला तरी चालेल. तर अशा प्रकारे पुन्हा मी हे सर्व छान बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण हाताने व्यवस्थित हे मिक्स करून घेऊया, जेणेकरून गूळ आणि शेंगदाणे हे व्यवस्थित मिक्स होईल आणि खाताना पण आपल्याला छान टेस्ट येईल. तर हाताने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तर आता आपण याचे छान लाडू बांधून घेऊया. तर लाडू आपण शक्य जर तुम्हाला जमत नसेल तर अशा प्रकारे दोन हातांनी बांधून घेतले तरी चालतील. तर बघू शकता लाडू पण किती छान बांधल्या जात आहे. तर अशा प्रकारे तुम्ही लाडू नक्की बनवून बघा, खूप छान होतात. बघू शकता तुम्ही. तर अशाच प्रकारे आपल्याला सर्व लाडू आता आपण करून घेऊयात. तर एका हाताने सुद्धा अशा प्रकारे गोल गोल फिरवून तुम्ही लाडू बनवू शकता. तर आता आपण सर्व लाडू अशाच प्रकारे बनवून घेऊया. तरी एकदम कमी वेळात होणारी रेसिपी आहे आणि लहान मुलांना सुद्धा शेंगदाण्याचे लाडू म्हटलं की खूप आवर्जून खातात लहान मुलं आणि आपल्या आरोग्यासाठीही खूप फायदेशीर आहे. तर आपले लाडू बनवून तयार झालेले आहे, बघू शकता तुम्ही. तर साधारणतः 3 कप शेंगदाण्यामध्ये मी येथे 20 लाडू बनवलेले आहे. तर तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तुम्हाला मी लाडू फोडून दाखवते, बघू शकता तुम्ही. खूप छान आपले लाडू तयार झालेले आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि अशाच रेसिपी पाहण्यासाठी आपल्या Radha's daily vlog हे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया आणखी अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा, आनंदी रहा. धन्यवाद.